अरे कद्दू,
अरे बाप रे, मेलो.
अरे देव मानी माटे तमे बापने पिसो छे.
अरे बाप रे, मेलो. जगलो म्हणून वाचलो, मेलो असतो तर ठार झालो असतो. तुझ्या बापाला पैसा आहे, तुझ्या बापाला पैसा आहे.
अरे अरे माझ्या बापाचा पिसो आणायला तुझा बाप काय स्वर्गमध्ये गेला होता?
अहो अहो, ते तुम्ही जाऊन विचारा.
अरे अरे शाला शाला तू आम्हाला स्वर्गमध्ये पाठवते? अरे शाला आमचा तू नोकर आहे, आम्हाला तू स्वर्गमध्ये मध्ये पाठवते? अरे आम्ही तर तुझा मालक आहे, आम्ही तुला नरक मध्ये पाठवील.
तुमचा हिशोब घ्या ना, तुम्हाला नरकामध्ये यावं लागल.
अरे अरे आमचा पिसो वसूल करण्या माटे आम्ही तर नरक कुंडात बी उडी मारेल. पण शमदा काय बोलते मी, शमदा पिसो वसूल केल्याशिवाय तुझ्या चाचीले पण नाही सोडेल.
आम्हाला चाचीच नाही.
अरे ये तो शाला शमदा घोटाळा झाला मग.
ए गप बसा, आधी माझा माझा हिसाब करा चला.
अहो, तुमचं पैसे त्या मारवाड्याच्या खाती जमा झालं.
अरे दे.
अरे अरे तुझ्या बापने आहे ना, तुझ्या बापने माझ्याजवळ एक रुपयाचा कर्जा काढला होता. काय म्हणते मी, एक रुपयाचा कर्जा काढला होता, ते आता आम्ही वसूल केला.
ठीक आहे, जाती मी.
अरे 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 ठरली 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 ठरली, जरा आम्हाला ते थोडासा.
ए तुझा काय बी ऐकणार नाही मी. हा
अरे अरे थोडा थोडा आम्हाला ऐकवेल.
असं सुनवील ना तुला मेल्या.
अरे जरूर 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 सुनवा.
अहो मालक, ती तुम्हाला शिवीगाळ करते.
अरे अरे तू अशा आमच्या गालाला काय शिवते? अरे आम्ही तर तुझ्या ते नाच गाण्यावर बी खुश असते ना.
ए झालं तुझा नाच गाणं. मला सांग, माझ्या बानं तुझ्याकडं कधी कर्ज काढलं होतं? हा
अरे मारा ठाकूरजी मरी गयो. अरे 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 शाळा तू माझे पेट पे कशाला मारते? अरे तू माझ्या या पेट पे मारेल ना तर आम्ही मरून जाईल ना.
हा
अरे अरे पण तू शाला आता एवढा रागावते कशाला? हा हा तुला पिसो पाहिजे ना? हा हे घे हे घे हे घे हे घे हे घे, आता तर तुम्ही खुश.
हा ए हे माझंच पैसे आहेत, नाच गाण्याचे काढ.
अरे ये तो बडा गजब થઈ ગયું. अरे पिसा घेऊन से घेऊन दुसरा कार्ड बोलते. अरे तूने तो एकदम धमाल कर दी. हा
हा आणि आता कमाल होणार आहे माझ्या नाच गाण्याची. चला पैसे काढा.
अरे अरे ये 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 ऐकणारी नाही, ये तो मला खलास करून टाकेल. हे घे हे घे हे घे, તમે बी काय याद राखेल.
हे गायचं झालं, नाचायचं काढ.
अरे मारा ठाकूरजी, अरे अशाने तो आम्ही एकदम लुटून जाईल नाही.
ठीक आहे, जाती मी.
अरे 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 ठेरणी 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 ठेरणी.
समजा दे रे, ठेनी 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 ठेनी. हा ते ना माझाच पैसा.
याचा रुबाब बघ एवढा.
आणि आता तू पिसो घेतो, आता आता तर तुम्ही खुश आहे ना?
हा, खुश आहे, खुश आहे मी.
तो आम्हाला एक फर्स्ट क्लास गाणं ऐकवली.
कोणचं गाणं ऐकवू सांग.
अरे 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 ते गाणं आहे ना, ते मी आणि आमच्या ते रमेशलाल आहे ना, ते पालघरचे बाजार मार्केटमध्ये जाते. हा, मार्केटमध्ये जाते ना, ते तिकडे ते लगीन सराईचा कार्यक्रम चालू असते ना, तर तिकडे कोणता गाणं ते, अरे अजून कोणता गाणं रे ते?
पालघरचे बाजार आहे.
हा हा, अरे ते पालघरचे बाजार आहे. हे गा हे गाणं जरा ऐकवणे आम्हाला. अरे आम्हाला लई मजा येते त्या गाण्यावर, जरा ऐकव ना.
अरे आजू, यो शिरवलीचा की अहमदाबादचा?
हा?
हा
अरे मी शिरवलीचाच आहे, पण माझा बापू आहे ना ते अहमदाबादचा.
हा, लई लई याच्या फरमाईशी शेटजीच्या.
जरा गाणं ऐकवेल ऐकेल.
केरनी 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 ऐकवते, ऐका.